मित्रांनो, कोरेगाव होणाऱ्या दोन तारखेला कोरेगाव हिंद केसरी किताबाचे मानकरी या मैदानात मित्रांनो काही प्रमुख व काही अंदाजित पैरे आहे मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व मित्रांनो, बऱ्याच ग्रुपवर चर्चा चालू आहे, हा पायरा हा बैल कोणासोबत कोणता पाळणार आहे मित्रांनो. मित्रांनो, वळूया आपल्या महत्त्वाच्या व्हिडिओकडे. मित्रांनो, सगळ्यात एक व फिक्स पायरा व टॉपचा पायरा मित्रांनो. मित्रांनो, संभाजीनगर एक्सप्रेसची टॉपची जोडी व तळेगावकरची शाकीर जाकीर पठाण यांचा घरचा साथ राजा आणि सम्राट मित्रांनो, ही गाडीसुद्धा तिथं पळताना आपल्याला दिसेल मित्रांनो. मित्रांनो, दुसरा पायरा मित्रांनो दुसरा पायरा म्हणलं तर आपला बिंजोडचा बेताज बादशाह मथुर. मित्रांनो, मथुरचा पायरा हा कॉकटेन म्हण म्हणत आहे मित्रांनो. कॉकटेन आपण मित्रांनो कॉकटेन मथुर बघितला आहे मागच पुसेगाव हिंदकेसरी, खूप स्पीड आहे मित्रांनो. किंवा कॉकटेन संघ मित्रांनो टिटवी सुपनेकरांची टिटवी किंवा कॉकटेन या दो दोघांपैकी एक मथुर संघ पळू शकतो मित्रांनो. तिसरा पायरा म्हणलं तर मित्रांनो अर्जुन संभाजीनगर एक्सप्रेस अर्जुन आणि शेवाळ्या आबांचा पाखऱ्या, आत्ता हे दोन मित्रांनो ही एक पायरा पळू शकतो. टॉप जोडी आहे मित्रांनो ही एक. मित्रांनो, चौथा पायरा म्हणलं तर आपला चटणी भाकरीचा हिंदकेसरी पै बैल म्हणजे घरणिकीकरांचा राजा. मित्रांनो, राजाचा पायरा हा दोन बैलापैकी एका नंदीसोबत फिक्स आहे मित्रांनो. एक तर द्वारलीकरांच्या हरण्या सहाशे बावीस व दुसरा म्हणजे तर मोठ्या मैदानातला मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, या दोन्हीपैकी एक पायरा मित्रांनो असू शकतो त्याच्यासोबत. आणि मित्रांनो, पाचवा पायरा म्हणलं तर आपला अभिजित भैया पवार यांची टॉपची खरेदी रणजित निंबाळकर सरांचा सर्जा. सर्जाचा पायरा मित्रांनो टॉपच आहे, आपल्याला माहिती आहे सर्जा मित्रांनो कोणासंग पळू व मित्रांनो सर्जा तर सर्वांनाच माहिती आहे वेगाचा शेवट आहे मित्रांनो. त्याचा पायरा हा आहे पिस्टन बावीस अकरा, ओमकार मिसाळ यांचं काळीज पिस्टन बावीस अकरा व निम सर्जा अभिजित भैया पवार यांचा सर्जा आणि पिस्टन ही गाडी देखील आपला कोरेगावला पळताना दिसेल. व मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुस्तम नव दशम हिंद केसरी बकासूर. मित्रांनो, बकासूर सुद्धा येऊ शकतो अस अशी मला माहिती मिळाली आहे मित्रांनो. मित्रांनो, बकासूर उद्या आता फेरा निघेल व कळण मित्रांनो फिक्स येणार आहे की नाही, अजून फिक्स नाही मित्रांनो. आला कधी तर मित्रांनो बकासूर हा दोन टॉप पायऱ्यात असू शकतो. एक तर मथुर, मथुरचा मित्रांनो पायरा झालेला आहे तर आपल्याला कळलंच असेल मित्रांनो बकासूर कोण आहे. बकासूर आणि घोटचा सर्जा अपराजित जोडी आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला.